श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच आषाढ महिना समाप्त होईल आणि श्रावण महिन्याला सुरुवात होईल आणि श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये महादेवांची पूजा केली जाते, त्यामध्ये श्रावणी सोमवारांना खूप महत्त्व असते. श्रावणात केलेले शिवपूजन हे कधीही वाया जात नाही. आपण श्रावणात जी महादेवांची पूजा करतो यामुळे आपल्याला वैवाहिक सुख, संतती सुख मिळते, घरामध्ये आर्थिक स्थैर्य येते, आजारापासून सुटका होत असते. स्त्री पुरुष सर्वजण या श्रावण महिन्यामध्ये शिवांची पूजा करत असतात आणि बरीच व्रतवैकल्येसुद्धा या श्रावण महिन्यामध्ये केली जातात. एकाहत्तर वर्षानंतर यावर्षी अतिशय दुर्मिळ असा योग जुळून आलेला आहे. श्रावणाची सुरुवात जी आहे तर ती सोमवाराने होणार आहे आणि जेव्हा श्रावण महिना संपणार आहे तर तेव्हासुद्धा सोमवार असणार आहे. यावेळेला आपल्याला पाच श्रावणी सोमवार जे आहेत तर ते मिळणार आहेत. म्हणजे आपल्याला पाच श्रावणी सोमवारी महादेवांची अपरंपार भक्ती करता येणार आहे. तसेच या श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवांच्या कोणकोणत्या सेवा करू शकतो आणि जर तुम्हाला काहीच जमले नाही तर तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. या अगोदर दहा ऑगस्ट एकोणीसशे त्रेपन्नला श्रावणाची सुरुवात ही सोमवारी झाली होती आणि आठ सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्नला शेवटचा सोमवार आला होता आणि तब्बल एकाहत्तर वर्षानंतर हा दुर्मिळ योग यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला जुळून आलेला आहे. यंदाच्या श्रावणामध्ये पाच श्रावणी सोमवार जे आहेत तर या पाच श्रावणी सोमवारी आपण जास्तीत जास्त शिवांची उपासना करायची आहे. या अगोदर असा योग जो आहे तर तो दोन हजार सहाला आला होता. म्हणजे दोन हजार सहाच्या वेळेला सुद्धा श्रावणामध्ये पाच श्रावणी सोमवार आले होते. तसेच मागच्या वर्षीसुद्धा दोन हजार तेवीसला अधिक महिना जो आहे तर तो अधिक श्रावण असल्यामुळे दोन महिने श्रावण पडला होता. अशा या श्रावणामध्ये आपण महादेवांची विशेष पूजा करत असतो. तर आपण या श्रावण महिन्यामध्ये कोणकोणत्या सेवा करू शकतो तर बघा, तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये रुद्राभिषेक करू शकता, म्हणजे शिवलिंगावरती रुद्राभिषेक करू शकता. ही सेवा तुम्ही संकल्प करून सुद्धा करू शकता. तुमच्या एखाद्या ठराविक इच्छेसाठी किंवा एखादी कठीणातील कठीण इच्छा पूर्ण व्हावी तर यासाठी तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. तसेच शिवपंचाक्षरी स्तोत्राचे दररोज तुम्ही पठण करू शकता. जोपर्यंत श्रावण महिना आहे तर तोपर्यंत तुम्ही शिवपंचाक्षरी स्तोत्र जे आहे तर ते दररोज जर म्हटले तर शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच शिवपंचाक्षरी मंत्राचे रोज पठण करावे. जास्तीत जास्त तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. जास्त शक्य नसेल तर किमान एकशे आठ वेळेला तरी तुम्ही शिवपंचाक्षरी मंत्राचे दररोज पठण करू शकता. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप तुम्ही करू शकता.
या श्रावण महिन्यामध्ये दररोज शंकरांची आरती करू शकता. कालभैरवाष्टक जे आहे तर त्याचे सुद्धा श्रावण महिन्यामध्ये दररोज पठण करावे. शिवलीलामृत पारायण जे आहे तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये आपण गुरुचरित्र पारायण सुद्धा करू शकतो, सत्यनारायण सुद्धा करू शकतो. याचप्रमाणे श्रावण महिन्यात करण्यात येणारे पशुपती व्रत आहे, जे पाच सोमवारी आपल्याला करायचे आहे तर ते पशुपती व्रत सुद्धा तुम्ही करू शकता, शिवामूठ व्रत करू शकता. श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारचे वरदलक्ष्मी व्रत जे आहे तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला जर वरदलक्ष्मी व्रत करायचे असेल तर याची सुरुवात तुम्ही श्रावण महिन्यामध्ये करू शकता. तर अशी काही व्रतवैकल्य आहेत किंवा काही महादेवांच्या सेवा आहेत ज्या आपण या श्रावण महिन्यामध्ये करू शकतो. परंतु बऱ्याच वेळेला आपल्या मागे खूप कामे असतात आणि मग आपल्याला सेवा करायला वेळ नसतो, भक्ती करायला वेळ नसते. मग तुम्ही काय करायचं आहे, अगदी तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी कोणकोणत्या करू शकता तर तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये दररोज शिवांचे दर्शन घ्या. तुमच्या घराजवळ आसपास जर शिवमंदिर असेल तर तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊन रोज शिवांचे दर्शन करू शकता. तुम्हाला शक्य असेल तर दिवसातून तीन वेळेला, सकाळ, दुपार, संध्याकाळ, तर असं तीन वेळेला सुद्धा तुम्ही शिवांचं दर्शन करू शकता. दररोज शक्य नसेल तर फक्त सोमवारी तुम्ही शिवमंदिरामध्ये आवर्जून जा आणि शिवांचे दर्शन करा. आणि आवर्जून आपल्याला शिवपिंडीवरती काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. तुम्ही दुधाने अभिषेक करू शकता, दह्याचा अभिषेक करू शकता, मध, उसाचा रस अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपण शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. परंतु तुम्हाला काहीच शक्य जर झाले नाही तर मग तुम्ही निदान एक बेलपत्र तरी श्रावणी सोमवारी शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. त्याप्रमाणेच तुम्ही शिवमूठ जी आहे तर ती सुद्धा अर्पण करू शकता. आता शिवमूठ जी आहे तर ती कोणत्या सोमवारी कोणती शिवमूठ असणार आहे, तर पहिला सोमवार जो आहे तर तो पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला आहे आणि शिवामूठ आहे तांदूळ. दुसरा सोमवार आहे बारा ऑगस्टला, शिवामूठ आहे तीळ. तिसरा सोमवार आहे एकोणीस ऑगस्टला, शिवामूठ आहे मूग. चौथा सोमवार आहे सव्वीस ऑगस्टला, शिवामूठ आहे जवस. आणि पाचवा म्हणजे शेवटचा श्रावणी सोमवार जो आहे तर तो दोन सप्टेंबरला आहे आणि शिवामूठ जी आहे तर ती सातू आहे. जवस आणि सातू जर आपल्याला मिळाले नाहीत तर मग तुम्ही गहूसुद्धा अर्पण करू शकता. आता ही शिवामूठ जी आहे तर ती का अर्पण केली जाते तर हे आपण थोडक्यात पाहूया. कारण प्राचीन कथा आणि पुराणानुसार असे मानले जाते की श्रावण महिना जो आहे तर तो भगवान शंकरांना खूप प्रिय आहे आणि या काळामध्ये शिवशंकर आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. तसेच याच महिन्यामध्ये माता पार्वतीने भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी कठोर उपासना केली होती. यासाठीच बऱ्याचशा महिला आणि कुमारिका श्रावणामध्ये भगवान शंकरांची विशेष पूजा करतात, ज्यामुळे कुमारिकांना चांगला पती मिळतो आणि विवाहितेला तिच्या आयुष्यामध्ये वैवाहिक सुख मिळते.
एखादी मुलगी जेव्हा लग्न करून सासरी जाते तेव्हा नवीन घरामध्ये ॲडजस्ट व्हायला तिला त्रास होतो, कष्ट पडतात. मात्र तुम्ही जर श्रावणामध्ये शिवामूठ व्रत करत असाल, शिवामूठ अर्पण करत असाल तर त्यामुळे त्या स्त्रीला सासरी प्रेम आणि आदर मिळतो आणि यामुळे ज्या नवविवाहित आहेत तर त्यांच्यासाठी शिवामूठ अर्पण करणे हे खूप फलदायी असते. भारतीय संस्कृतीमध्ये असे म्हटले जाते की शिवामूठ वाहिल्याने आपल्या जीवनातील कष्ट कमी होतात, आपल्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येते. तसेच आपल्या भारतीय परंपरेत दान करणे याला खूप महत्त्व आहे आणि श्रावण महिना जो आहे तर तो चातुर्मासामध्येच येत असतो आणि चातुर्मासामध्ये दानधर्म केले जातात. त्यामुळे तुम्हाला जे शक्य होईल तर यथाशक्ती तुम्ही दानधर्मसुद्धा करू शकता. त्यामुळे तुम्हाला काही जरी शक्य नाही झाले तरी तुम्ही फक्त शिवलिंगाची पूजा करा किंवा मंदिरामध्ये जा. मंदिरामध्ये जाऊन प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करा. अगदी थोडा वेळ यासाठी लागणार आहे आणि त्यासोबतच तुम्ही यथाशक्ती दान करा. गरीब गरजू जे लोक आहेत तर त्यांना जसं जमेल तर तसं तुम्ही दान स्वरूपामध्ये काहीतरी वस्तू द्या, अन्नदान करा किंवा वस्त्रदान करा. तर अशा प्रकारे दानधर्म केल्याने सुद्धा शिवांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपल्याला आपल्या जीवनामध्ये त्याचे फळ जे आहे तर ते निश्चितपणे मिळत असते. वेगवेगळ्या संकल्पांसाठी सुद्धा ही शिवामूठ जी आहे तर ती श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगावरती अर्पण केली जाते. विवाहाचा संकल्प घेऊन कुमारिका ज्या आहेत तर त्या शिवामूठ अर्पण करू शकतात. तसेच ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत तर त्या अखंड सौभाग्यासाठी शिवलिंगावरती या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवामूठ अर्पण करू शकतात. तसेच संतती लाभ, संतती प्राप्तीसाठी सुख, ऐश्वर्य तर हे आपल्याला मिळावे म्हणून सुद्धा ही शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते. तसेच तुम्ही शिवामुठीची जी कथा आहे तर ती कथासुद्धा मंदिरामध्ये बसून किंवा घरी तुमच्या देवघरासमोर बसून वाचू शकता किंवा तुम्ही श्रवण करू शकता.